घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला आगळी वेगळी एक अशी तंत्रक्रिया सांगत होय, तुम्ही करून बघा आणि उपयोग घ्या. तर काय होतं, कधी कधी शत्रू आपल्याला भरपूर त्रास करतो, तर ते काही कळत नाही. शत्रू एवढा त्रास करतो की माणसाला हाणामाऱ्याचा वाकू देतो. भांडणानं भांडण वाढलं जातं. भांडण करून कुठल्याही गोष्ट त्याच्यातून साध्य होत नाही. त्याच्यामुळे आपण भांडण नाही करता एखाद्या शत्रूपासून मुक्ती कशी मिळवायची, तुम्हाला आज मी ह्याचा एक तोडगा सांगत आहे. तोडगा तुम्ही करून बघा. एकदा दोनदा केल्यानंतर तुम्हाला त्याच्यात अनुभव बी येईल आणि रिझल्ट येईल. तर काय करायचं आणि कसं करायचं हे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. तर काय करायचं, मंगळवार किंवा रविवारच्या दिवशीच, ह्या दोन दिवशी काळा घोडा, काळ्या घोड्याच्या पायाचे केस, काळा कोंबडा, काळा घोडा, काळा कोंबडा आणि काळा कावळा ह्याची काय करायचं, आपल्याला राख करायची. ह्याची राख करून बारीक पावडर करायची. बारीक पावडर करून सर्व एकत्र जाळायची. जाळल्यानंतर काय करायचं, तुमचा शत्रू तुमच्या समोरून आता तिकडून शत्रू येतोय जातोय असं माहीत झालं, अगर शत्रू तुमचा कोण असेल ती म्हणीत म्हणीत त्याची राख करायची, जाळायची आणि शत्रूला समोर जाताना त्याच्या कपाळाला आपला त्याचा गंध आणि टिळा लावून त्याच्या समोर जायचं. त्यानं आपला फक्त ती टिळा बघितला पाहिजे आपल्या कपाळाचा. आणि कपाळाचा टिळा बघितला शत्रूसमोर गेल्यानंतर शत्रू तुमचा तुम्हाला बघितलं की ते भिवून शत्रू पळून जाईल. पळून गेला की परत तुमच्यासमोर येणार नाही, काही बोलणार नाही आणि भांडण होणार नाही. म्हणून भांडण होऊ नये म्हणून ही एक तोडगा तुम्ही करून बघा. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, त्या चॅनलवर जाऊन काही बरीच अशी वनस्पतीची माहिती, वनस्पतीची ओळख, वनस्पतीचे फोटो, वनस्पतीचे काही बरीच माहिती दिलेली आहे, सगळं बघून घ्या. जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि भांडणापासून मुक्ती मिळवा. रामकृष्ण हरी माऊली.